नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर स्वागत आहे प्रथमतः तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण होतो बडोद्याला आणि बडोद्यावरून आपला प्रवास चालू होतो मुंबईच्या दिशेनं. तर चला, मुंबईचा लोड आपल्याला भरायला जायचा आहे. तर भावांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला भेटू आता व्हिडिओमध्ये. तर आपण होतो बडोद्याला चंदन ट्रान्सपोर्टला थांबलेलो इथं. तर काल होता संडे, काय माल भेटला नाही. आज आपल्याला ऑर्डर भेटले मुंबईची. तर चला निघालोय भरायला. मुंबईचं इकडून भाडे जास्त कमी आहेत, थांबण्याचा अर्थ नाही. चला, ते दादा पण गेले बघा, हे आपल्यासोबत पुण्याला आहे. तर चला निघूया आपण आता. इथून बघा आपल्याला 4 किलोमीटरचं लोकेशन आहे. जाऊ फटाफट, घर सामान आहे वाटतं. एक तर मुंबईचा माल भेटत नाही, नशिबाने भेटला पटकन. तर चला निघून जाऊ. सगळे पुण्याचेच माल निघतात त्यांच्याकडे आणि पुण्याचा माल काय आपण भरत नाही, तुम्हाला माहिती आहे. कारण आल्या आल्या त्या दिवशीच माल होता पुण्याचा, काल पण होता पुण्याचा, पण पुन्हा भरत नाही आपण, त्यामुळं नको म्हणलं. आज म्हणलं जायचं कुठलं तरी भरून. मंथ एंड काय सगळा मंथ एंड खराब झाला राव. आता 1 तारखेला जाऊन अडकायची बारी, परत सुट्टी काढायची. तर चला आता निघूया, करू आपल्या नवीन प्रवासाला सुरुवात. तर भावांनो बघू शकता बडोदा सिटी आणि आपल्याला जास्त लांब जायचं नव्हतं, त्याच्या ऑफिस पासून 4 किलोमीटर होता, आता राहिले 2.5 किलोमीटर. आणि आलोय आपण बडोदा सिटीमध्ये. घर सामान आहे बहुतेक, कारण पॅकर्सचे त्यांनी बेल्टे दिले. आणि या ट्रान्सपोर्टला भरपूर असं लिगली प्रोसेस आहेत सगळे, मेमो बिमो सगळे भानगडी, पार्किंगला चिठ्ठीला चिठ्ठीमध्ये ना हे नंबर लिहायचा, लय जाम झमेले आहेत, <laughs> आपल्यासारखे नाही आहे. चांगले आहेत, रूल्स आहेत तर चांग पहिल्यापासून आहेत त्यांचे. मी भरले गाडी 7 ते 8 वेळा, काय विषय नाही. पहिले ओपन गाडी लगेच भरायची राव यांच्याकडे. कंटेनर भरले आज पहिल्यांदा, कंटेनर हा दुसऱ्यांदा. मागच्या वेळी मागची ट्रिप आपण रायपूरला गेलेलो त्यांच्याकडून, 40,000 भाडं लावलं रायपूरच आपल्याला. आणि आता आपल्याला काय तिकडं कुठं लांब बाहेर जायचं नाही. मुंबई भेटला एक नंबर झाला, कारण पुण्याच्या ऑर्डर येत होत्या सगळ्या. पुण्याला काय आपल्याला जायचं नाही. पोचू आणि फटाफट लोड करून घेऊ, मटेरियल किती येतंय काय येतंय बघू आणि निघून जाऊ. तर चला, पण आपल्याला बोलायचा विषय हा होता की भाडं किती आहे बाबा, तुम्हाला किती लागलं, किती खर्च आला, हे सांगण्याची काय गरज नाहीये. तुम्ही म्हणत असाल की आम्हाला समजलं पाहिजे बाबा भाडं किती, ते काय सांगायची कुणाला गरज नाही. तो आपापला पर्सनल विषय असतो. आणि महत्वाचा विषय हे आपले व्हिडिओ वगैरे युट्यूबला जातात, पूर्ण सोशल मीडियात इकडे तिकडे जातात. मग ते सगळे ट्रान्सपोर्टवाले किंवा चोर लोक पण बघतात. ट्रान्सपोर्टमध्ये जे चोर लोक आहेत ना, भंगार भिकार चोर, त्यांनी रेटचे वाटोळ केलंय ना, अशी लोकही बघतात आणि ते त्यांना समजतं बा गाडीला एवढा खर्च येतो, आपण एवढं भाडं देतो, याला लय पैसे राहतात रे, असं वाटतं यांना. त्यामुळं आपण ते तसलं फालतू टाकत बसत नाही आणि टाकण्याची गरजही नाही. लावले गाडी भरा पॉइंटला, थांबलो येऊन. इथं बघा पाणीपुरी बनवतोय मस्त अशी.
पाणीपुरी मी पहिल्यांदाच बघितली कशी बनते. तर अशी बनते बघा, ही छोटं छोटं पीस कापून बनवतात. भाऊ बनवते. भाई, कहाँ से हो आप? यूपी में कौन जिला?
जिला जालौन.
हाँ?
जिला जालौन.
जिला जालौन. चला, बघू शकता असे बनवतात पाणीपुरी, मस्त एकदम टकाटक. वा वा वा, लगेच फुगते कशी बघा टम. भट्टी बिट्टी चिच्चा बना रे. बघू शकता कशी झाले पाणीपुरी टकाटक तयार. काय टेक्निक आहे बघा यांची, झपाझप, मशीन नाही काय नाही, हातानेच. चला घेऊ गाडी भरून फटाफट. थोडस घर सामान आहे या घरातलं यांचं, सोबत येणार आहेत बहुतेक. ती केली गाडी वगैरे साफ, कचरा होता दुनियाचा, केली टाकाटकान. आता निघूया. लावले धन्न आपली भरायला, पटापट भरून होईल. घर सामान आहे थोडंसं आहे, जास्त काही नाही आहे, होईल भरून. तर चला गाडी भरू. गाडी बघा किती घाण झाले राव, इकडं दुनियाचा पाऊस आहे. चला काय विषय नाही, चला घेऊ भरून निघू. लोडिंग चालू आहे, कपडा भरायचं चाललंय बघा. आणि अजून बाकीचं सामान किरकोळ चढवतात भाऊ.
जाओ, जिला सब ले आओ फटाफट.
सोनं बघा, मटेरियल आणायचं चालू आहे घरातून, पलीकडच्या चोरून आणतायत. आणलं एवढं हे कपाट आहे, हे बाकीचं किरकोळ सामान आहे, काय वॉशिंग मशीन फिशीन, टीव्ही, भंगार भंगार सामान, बेड आहे आणि एक बाईक आहे, एवढंच सामान आहे. झालं किरकोळ. आता हा काय आलं काय माहिती, वॉशिंग फ्रीज आला, फ्रीज वॉशिंग मशीन. चला घेऊ वरून पटापट आणि निघू मुंबईच्या दिशेनं. हे देखो भाई, पॅकर्स अँड मूवर्स बघा, हा भाई हात कर रहे हैं. अपना बड़ौदा के है.
भाजप.
भाजप <laughs> नहीं नहीं, भाजप काँग्रेस.
सीए नहीं आता.
झाले गाडी भरून, आता निघतोय. आपला प्रवासाला होते नवीन सुरुवात बडोद्यावरून मुंबईसाठी. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. आता निघलोय बघा, ही पॅकर्सवाल्याची गाडी आहे, त्या पॅकर्सवाल्याचं पिकअप आहे झाडान. आणि चला निघूया. पोरं बघा फ्री फायर लवर, फ्री फायर करा. आम्ही पण हे भरपूर केलं भावा, पबजी किंग होतो आम्ही.
तर भावांनो, लागलेला आहे असा सिग्नल, बघू शकता. आणि आपण सिग्नलच्या पुढे आणि कॅमेऱ्यात बरोबर कॅप्चर झालेलो आहे. आपला लागलाय कार्यक्रम, फोटो टाकणार बहुतेक ही. कारण बघू शकता, हे सिग्नल आहे मागचं साईड आणि आपण आलोय पुढं. तर होऊ शकतं, चला बघूया. नाही आला पाहिजे फाईन गुजरात सरकार. <laughs> तर चला, आता निघतोय आपण. मस्त असं जेवण करू चमनच्या हॉटेलवर आणि निघून जाऊ. भावांनो, वाजले ते एक आणि आता आपण चमनच्या हॉटेलवर जेवायला थांबलोय. मस्त आपण जेवण करू. हे आपले लागले धन्नू आणि हे चमनचं हॉटेल आहे पलीकडं. चिमन म्हणतात त्याला, चिमन. आपल्या इकडलाच आहे. गुजरात पोलीसची गाडी लागली बघा. भरपूर भावाकडे मार्केट असते चिमन हॉटेल. चला, जेवण करू मस्त असं आणि निघू. हे बघा चमन हॉटेल. जेवायला छाछ, शेवभाजी, रोट्या चालू आहे. त्यांना काही आपले गाववाले आहेत बघा. तर भावांनो, मस्त असं जेवण आपण उरकलेलं आहे. हे पाठीमागं बघू शकता आपल्या चिमन हॉटेल. तिथं जेवण उरकलं मस्त अशी शेव भाजी, रोट्या, निबार वडला. आता चला, आता कल्टी मारायची, कारण आता दिवसा दिवसा निघून गेलो ना तर ट्राफिक नाही लागणार आणि मोकळं भेटेल. संध्याकाळी एवढं जाम लागतंय ना, खड्डे न बिड्डे एवढे आहेत ना, बाबा बाबा, नको गुजरात नको. आता इथनं पुढं गुजरात येत नाही, पावसाळा संपतो. बाय बाय गुजरात, घोडा लागू दे इकडे यासनी. तर चला, निघूया आता आपल्या प्रवासाच्या दिशेनं, म्हणजे मुंबईच्या दिशेनं. आणि आपलं मटेरियल होणार आहे वाशीलाच खाली, लांब कुठं जायचं नाही, वाशीलाच खाली करायचं आहे. चला, म्हणून दुपारी निघल्यामुळं काय ट्रॅफिक लागलं नाही. आलो डायरेक्ट भरूचच्या पुलावर, बघू शकता. आणि हा भरूचचा पूल आहे मोठा असा. पलीकडे नवीन वाला ब्रिज आहे बघा, लंडन ब्रिज सारखा कसा दिसतोय तुम्हाला तर माहितीच आहे, बघताय नेहमी घेतला जाता. ब्रिज लय खतरनाक बरं आहे का. पाणी बघा खडून कसं आलंय, पाऊस आलाय बहुतेक. पाऊस झालेला आहे भरपूर गुजरातमध्ये, त्यामुळे पाणी अक्षरशः खडूळ आहे पूर्ण, एकदम खडूळ. म्हणजे काय सांगूच नका असलं. आणि वातावरण कसलं आहे बघा. तर चला भावानो, आता टोल नाका येईल पुढं, हॉलसाड उभा असते, पटापट पास करू आणि जाऊ पुढं. अंकलेश्वरला थांबलेलो डिझेल टाकी फुल करा इंडियन ऑइलच्या पंपावर. काय घंटा दिसत नाही पंप. चला, चालू आहे डिझेल टाकी फुल. दिलेला आहे टायरनं दणका अशा तऱ्हेनं. जा जोश मध्ये बघा, तुला लय कळतंय.
चालू आहे फुल करायची. का झाकण घातले काय माहिती आहे ना, काय दिसेना पण झाले त्यात. बघूया किती फुलं होते. धुळ्याला फुल गेलेले आपण, त्यात खाली करून आता परत अंकलेश्वरला भरून अंकलेश्वरला आले. चला बघूया आता किती बसतंय. झालेले आहे फुल टाकी अशा तऱ्हेनं बघू शकता. 38 लिटर बसले, 38. काय देख रहे हो, ऑनलाईन आहे गेलो मग. 38.96 म्हणजे 39 बसलेला आहे. इधर काय भाई?
2523 रुपया, 24 रुपया.
2523 रुपये.
3500.
2500 है यार, 3500 काय. पण डिझेल टाकून निघलोय आता. डिझेल टाकलं बघा त्या अंकलेश्वरला आणि आता निघलोय. आणि गुजरात रोडला बघा, अशी रोडला ना बघा अशी गाडीची सजावट करणारी लोक भेटतात. तर बघा बघा साईडला घे बोलते, भाई अपना सब टकाटक है, कुछ लगाना नहीं है. नहीं भाई, म्हणून अरे इथं भारतचा पंप होता, उगाच इंडियन ऑइलला टाकलं यार. हे इथं पुढंच भारतचा पंप होता राव, गिफ्ट बिफ्ट लावलेत पंपावर. मस्त असा पंप होता मोठा भारतचा, उगाच इंडियन ऑइल टाकलं. इंडियन ऑइलला आपण फक्त कोकोच्या इंडियन ऑइलला टाकतो, म्हणजे कंपनी ऑपरेट करतात ना स्वागतचा पंप, त्या पंपावर ॲव्हरेज चांगला असतं. हे असे ढेगावले पंप असतात तिथे ॲव्हरेज देत नाही. बघू आता किती देते ॲव्हरेज त्याला. आता तर काय फुल एसी मुंबईपर्यंत असणार आहे. फुल बघा एसी चालू आहे, काचा लावलेला आहे दोन्ही इकडची ही फुल एसी मध्ये चालू आहे. सिंगल वर लावलेली एसी आणि चालू आहे मस्त असं. चला जाऊया पटापट, आता ट्रॅफिकचं टायमिंग झालेलं आहे. तर सुरतला आपल्याला दुनियाचं ट्रॅफिक कायम भेटतं आणि असणार आहे. तर चला लेफ्टचा पट्टा धरूया, राईटच्या पट्ट्यात फाईन आहे, राईटच्या पट्ट्यात यायचं नाही इकडे, नाही तर लपड्याचं काम आहे. दमवतात पोलीसवाले, बडोद्याला तर अडवतात अडवतात, इकडे पण अडवतात. चला भावानो, आज सुरतच्या पुढचा टोल आहे. तर आता इथे आपण चहा प्यायला थांबू, मस्त असं चहा घेऊ, कारण वाजले 5:30, चहा प्यायचं टायमिंग झालंय आपलं. चहा लागतो आपल्याला टाइम टू टाइम, चहा मेन आहे. चहाशिवाय आपल्याला सुस्ती जात नाही, फ्रेशनेस येत नाही, त्यामुळे चहा पिणं गरजेचं आहे. बंद केलेला परत चालू केलाय बरं का चहा. वजन कमी करायच्या टायमिंगला ते बंद केलेलं गोड खायचं, पण ते बिना गोड खाता आपल्याला जमानात झाले. तर चला करूया टोल नाका पास. पुढं पोलीस स्टेशन वाले उभा आहेत साहेब, साहेबांचा लावा आपण आता कार्यक्रम. तर चला भावानो टोल नाका करूया पास. पुढं साहेब उभा आहेत, त्यामुळे कॅमेरा लावलेला आहे.
चला, साहेब उभा आहेत बघा. साहेबाला अडवलं की कार्यक्रम लावतो बघा. S23 घेऊन उभा आहे. कॅमेरा बघितल्या बघितल्या साहेबानं गाडीला हात पण केलेला नाही, नाहीतर आता त्याला नडायचं होतं. तर चला असू द्या, काय विषय नाही. केला नाही हात 100% त्यानं मोबाईल आडवा बघितला, हाती नाही केला. तो होता तयारीत करायच्या आणि इथं अडवतात आणि दमवतात लोकांना, म्हणून म्हणलं मोबाईल आडवा, त्याला दिसत होता मोबाईल आडवा लावलाय मी. चला चहा घेऊ मस्त असा कडक उन्हात आणि निघू. तर भावांनो आपण चहा प्यायला थांबलोय, मस्त असा चहा घेऊ आता निघू. आपली धन्नू लागलेली आहे बघा समोर, मस्त असा चहा घेऊ. इथं टपरी आहे, चहाचं टायमिंग झालंय. भावांनो आपण वापीचा टोल क्रॉस केला आणि इथंच लागलंय बघा जाम. रा. चला आता रामकृष्ण हरे, चालू द्या. डिगी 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 लय खड्डा पडल्यात राव, बेकार अवस्था आहे. आमच्या गावातला सुद्धा रोड ह्याच्यापेक्षा टॉपचा आहे. पांदीतला कुठला रानातला असलं खड्डा आहे या गुजरातला. किती पैसे खाल्ल्यात रांडे काय माहिती. चला आता चालू किच हायवे बघा, हायवे 4 लाईन कसे खड्डे आहेत बघा. 4 लाईनला असले खड्डे रे. आता तोंडात असली शिव्या आलेली का नाही घाण. काय करते प्रशासन इथलं? आजच नाही दरवर्षी बोंब आहे बघा. आता या अँब्युलन्स जा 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 बाबा, अँब्युलन्स वाल्याला पहिला पुढं घालवतो. कशी जायची अँब्युलन्स आणि कधी टायमिंग मध्ये पोचायची? मानका जायचा पेशंटचा. काय रोड आहे बघा की, पूर्ण गाडी हलवते लाड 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 लाड, खूबन खूब डिलिव्हरी की माहिती आहे. 4 लाईन आहे, 4 लाईन नॅशनल हायवे, नॅशनल हायवेच हे आलाय गुजरातला, बघू शकता. गाड्या जेवढ्या चालत्या या रोडला तर काम तरी करणार कसं, असं पण आहे. पण एका पावसाने एवढा रोड वाहून जाऊ शकत नाही. कमजोर मटेरियल, डांबर कमी हे जास्त वापरल्यामुळे हे घोळ उठले. भ्रष्टाचार केलाय, पैसे खाल्ल्यात रांडेचे. नाहीतर एका पावसाने एवढा रोड धुवून जात नाही. भंगार रोड, भंगार भंगार, पैसे खाऊ सगळे आहेत इकडं. इकडंच काय आपल्या इकडे पण ते झालंय. मुंबईत काय झाले, सगळा रोड गेलाय वाहून राहू.
चला आता करूया पास, कुठेतरी जेवायला थांबू. 9:30 वाजलेत. मस्त असं जेवूया, कुठं जेवण करू. आता वापीच्या पुढं, बॉर्डरच्या पुढं, बेलारच्या पुढं जेवायला थांबू. ते एक लेफ्ट साईडला मस्त हॉटेल आहे, तिथं मस्त असं जेवण करू आणि निघू आपण मुंबईच्या दिशेनं, कारण आपल्याला रातभर जाममध्ये काढायला लागणार आहे दिवस. चला दुसरा एक शॉर्टकट आहे, तिकडून काढू आपण पालघर वरून गाडी, तिकडून निघू. चला तर भावना आपण पोहोचलोय महाराष्ट्र चेकपोस्टला आणि बाहेरून गाडी टाकायची आपण, आत काय जाणार नाही. बाहेरून टाकून आतमध्ये लाईन कमीच आहे तशी, एवढी मोठी लाईन नाही, पण आपण बाहेरनं टाकू आणि निघू. आता इथं बाहेर पुढे आपल्याला एंट्री द्यायची आणि निघायचं. 50 रुपये टेकू त्याला. चला चला आपण बाहेरून टाकले बघा गाडी. आता इथं असं टर्निंग बनवलंय, बघू शकता कसं आहे, जागेवर टर्न मारा लागतो. हे असं डिवायडर आहे. 50 टेकवले. वजन काय आपलं ओव्हरलोड नाहीच गाडी. गाई आहेत, गोमाता. तर चला इकडून आतनं बॉर्डरच्या गाड्या येतात आणि आपण बाहेरून काढली गाडी. तर चला आता ट्रॅफिक वगैरे नव्हतं बॉर्डरला, पण थोडं आतनं टाकले असते तरी काही फरक पडत नव्हता. तर चला आपल्याला जेवायला थांबायचं राव, भूक लागली जाम, 10 वाजले. मस्त असं जेवण करू. महाराष्ट्रात मारले भावाने एंट्री आणि जेवण करून पुढं करू पास सगळं राव. आता परत जाम लागलं म्हणजे लफडा होईल. आता गाड्या नाही, मनोरला जाम हे लागणारच आहे. पालघरवरून टाकायचा प्लॅन आहे, डायरेक्ट त्या वसईच्या टोल नाक्यापाशी निघतं. चला भावानो.
अरे पाणी उडवलं बिसलरी. हा, लिंबू किती आहे? लिंबू लाव.
भावानो मनोरच्या अलीकडे थांबलेलो जेवायला. हे हॉटेल आहे बघा, मस्त असं जेवण उरकलं इथं, टकाटक असं जेवण झालं. दुसरा एक मित्र भेटलेला वाशीचा, त्याच्यासोबत जेवण केलं आणि आता निघतो इथून. मनोरच्या जवळ ट्रॅफिक फुल जाम आहे, बघितलं मॅपला. मनोरच्या आसपास जाऊन झोपायची म्हणतो, आता तिकडेच जाऊन झोपू. चला मनोरच्या अलीकडं, कारण रातोरात जाऊन पण कुठं काय फायदा नाही, सकाळ सकाळी लवकर उठून निघून जाऊ. तर चला काय विषय नाही भावना, निघूया आता आणि पोचू मनोरच्या जवळ जाऊन झोपून टाकू. चला हे बघू शकता हॉटेल, टॉपचं हॉटेल होतं, मस्त असं जेवण झालं. काय नाव आहे हॉटेल? पटेल नाव आहे बघा, हॉटेल पटेल. मस्त जेवण झालं पटेल हॉटेलवर, एक नंबर असं जेवण होतं. चला
3 hours later.
तर भावांनो गुड मॉर्निंग. आपण उठलोय आता हॉटेलवरून, भरपूर वेळ झाला राव, 6 वाजले. चला निघूया आता. ट्रॅफिक लागणार आहे दुनियाचं. चला ट्रॅफिक न लागावं यासाठी लवकर निघावं. 5चा गजर लावलेला पण वाजले 5:30, उठायला फ्रेश वगैरे होऊन 6 वाजले. तर चला निघतोय आता आपण.
भावनो, ट्रॅफिकची लाईन लागलेली आहे. बघू शकता, दुनियाचं ट्रॅफिक लागलंय. लेट झाला राव, लय लेट झाला. लवकर उठायला पाहिजे होतं. बघू शकता कसली लाईन आहे, लय लांबडी लाईन आहे. चला करू लाईन आता पास. भावनो, ही बघू शकता नॅशनल हायवेची दयनीय अवस्था. हा आहे national highway Manor Gujarat, sorry Manor मध्ये गुजरातच म्हणतो ना, महाराष्ट्र आहे Maharashtra. Gujarat road Manor national highway. काय अवस्था आहे, सगळं वाटोळ झाले राव रोडचं. एवढं ट्रॅफिक लागतं या रोडनं ना, सगळं आठवतंय, सगळं सगळं देव आठवतं. असलं व्हायचं गेलं. वातावरण बघा पुढं कसलं झालंय डोंगरात राव, पाऊस चालू आहे झिपझिप, भारी वाटतंय. तर चला आता घेऊ पास करून. पुढं बघा कसलं जाम आहे राव. चला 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 चला. दणका कसा आहे दणका मनोरचा. अगा गा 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 गा. मा ही भिकार जोड बघा का, कुठलं कुठनं आलाय कुठनं कुठं, त्याला कळतंय का कुठं यायचं? ए ए कळतंय का तुला भिकारड्या? रॉंग साईड येतात कशी कुठून, काय अवघड आहे राव. बाबा आलं भांगार. लय गडबड असते ना, लय गडबड रॉंग साईड वाल्यांना, ह्यांच्यामुळे डबल ट्रॅफिक लागतं. भावना, पावसामुळं जंगल हिरवी बरी झाल्यात, हिरवीगार मस्त वाटतं बघायला. डोंगरात पाऊस आहे, खाली काय पाऊस नाही इकडं. मुंबईत पाऊस चालू आहे वाटतं. चला ते बघा रॉंग साईड, रॉंग साईड येतात बघा ही भंगाराश.
हे गडबड यांना कुठं जायचं असते काय माहिती एवढ्या गडबडीत. चला भावना, अशा तऱ्हेने आपण पोहोचलोय घोडबंदर रोडला. आता टर्न मारतोय, फाउंटनला आलोय. अवस्था बघू शकता हायवेची राव, आई हे काय आदळते, लय बेकार रस्ता झालाय राव. एका पावसाने एवढं सगळं डांबर धुवून गेलंय, म्हणजे यांनी पैसे किती खाल्ले बघा. काय रोडच कधी व्यवस्थित होत नाही राव, कायम भोळा आहे रोड दरवर्षी बोंबा बोंब. चला आता मारू टर्न पुढून लेफ्ट घोडबंदरला आणि जाऊ जाण जाण जाण. आता वाजले 7, 9 वाजतील आपल्याला, 2 तास लागतील घोडबंदर टू. गेलो तर एका तासातही जाईन, नाही तर 2 तासही लागतील. 7 8च्या पुढे ट्रॅफिक लागते, या एका तासात पास झालं पाहिजे. तर चला करू पास. फाउंटन हॉटेल. चलो खोदा पहाड निकला चुहा. घोडबंदरला आलो, लागले बघा जाम लागले लाईन, केवढी लाईन आहे बघा. रा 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 रा. पहिल्याच टर्नला जाम लागले, पुढे तर किती असणार आहे मग, त्या अंदाज लावा नुकता. बघू शकता बघा लाईन लागले पूर्ण चालू आहे. चला आता करू ट्रॅफिक मधनं कसरत. टेलरवाल्याचा लफडा झाल्यामुळे बघा केवढं जाम लागले. टेलरवाल्याचं काहीतरी झालंय, ऍक्सल तुटलाय का काय, पूर्ण जाम लागले. जायची लाईन थांबवले हवालदारांनी, बिनकामाचं जाम लावून ठेवले बरं का. कारवाल्यांना यासाठी इकडे जाम लावून ठेवले. काय बिचारायची चुकी आहे ट्रकवाल्यांची, बिनकामाचं त्यांच्या लाईनला नाही, ह्या लाईनला टेलर बंद पडलाय. पण तिथं गायमुखला त्यांनी मध्ये बंद करून ठेवले आणि इकडे ही एक लाईन चालू ठेवली रॉंग साईड. मी पण रॉंग साईड टाकूनच आलोय. चला आपला फायदा झालाय, पण दुसऱ्यांचं नुकसान करून आपला फायदा केलेला बरोबर नाही ना. चला असं काय विषय नाही. चला आलो आपण, आता काय ट्रॅफिक नाही लागणार आपल्याला ठाण्यात, थोडंसं किरकोळ लागणार सिग्नलचं, बाकी काय नाही. 7:30 वाजले, 8च्या आत ठाणा पास झाला की घंटा ट्रॅफिक नाही लागत. चला ठाण्यात पोहोचलोय आपण आणि ठाण्यात पण मेट्रोचं काम चालू आहे आणि थोडंसं ट्रॅफिक लागले. ट्रॅफिक काय लागलं नाही आपल्याला, पुढे टेलर पण पडलेलं, तिथं थोडं लागलं गायमुखला, तिथून काय आपण रॉंग साईडच टाकले आणि झान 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 आलो पुढे डायरेक्ट. आता कुठं लागलेलं नाही, आता थोडं थोडं हे काय किरकोळ आहे रनिंग मधलं आहे, याला काय फरक पडत नाही. अशी गाडी थांबली नाही कुठं, कारण आता वाजलेत 8 वाजले, त्यामुळे चालू झालं. तर चला भावानं करू आता ठाणा फटाफट पास. भावानं खाईने जाम आहे म्हणून वरनं टाकली ठाण्याला, इकडं पण जाम लागलं राव भिवंडी रोडला. आता खाली माझ्याकडे सिग्नलला जाम होतं, गाड्या घालत नव्हत्या पुढं, सगळ्या बसवाल्यांच्या मुळे स्कूल बसमुळे जाम लागलेलं, म्हणून वरनं टाकली. म्हटलं पुढनं जाऊन फिरून पुढून तिकडून निघू डायरेक्ट कळवा नाक्याला. कशाच काय इकडं पण जाम.
तर चला करू आता. आता कुठं थोडं राहिले, 8 वाजलेत बघा. आता झालं ट्रॅफिक चालू, इथून पुढं ट्रॅफिक राहतं. चला पुढं जाऊन लेफ्टनं खाली उतरून जाऊ डायरेक्ट कळवा नाक्याला, बाळकुम रोडला उतरून. पण आपण बोललो कळवा नाक्याचा ब्रिज बघा जुनावाला कसा वाटतो, भारी वाटतो ना बघायला. आणि हा नवीन वाला ब्रिज, आपण नवीन ब्रिज वरून निघतोय. पार्टीवाल्याचा का अजून फोन आलेला नाही, तो राव पोहोचला का नाही? माझ्या मागणं निघलेला तो रात्री ट्रॅव्हल्स ना आला असेल मला वाटतंय. मटेरियल खाली करायचं आहे पटकन, म्हणजे आज गाडी भरून कल्टी. मग आज 1 तारीख आहे, मला तर काही निघाल असं वाटत नाही. मग आहेत 2 ऑर्डर हातात, बघू आता कुठलं भरायचं कुठलं नाही. जर भावानं नवी मुंबईत आपलं स्वागत केले भले अशा पावसानं. रिप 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 चालू झालाय भाव. भाव काय थटायचं नाव घेना, बिरकीट चालू आहे. चला काय विषय नाही. चल रे बाबा, लागला सिग्नल यार. हा कसला पाऊस आलाय बघा. निघल्यापासून आपल्याला कुठं पाऊस लागला नव्हता, इथं आल्यावर लागलाय. तर आलो खाली करायला, झाले खाली कपाट आणि ते बाकीचं झाले खाली. थोडासा आयटम राहिलाय, बाकी बाईक राहिली आता होईल 5-10 मिनिटात खाली. आपली माणसं घेऊन आलो खाली करायला, मच्छड अंकल बिंकल याच्यात खाली करून सकाळ सकाळी घाम काढला. चला लिफ्ट मध्ये घुसते का काय? लिफ्ट में घुसे का हो? आयडिया राहते बरोबर घुसाने का. तर 7 फुटाचं कपाट घुसलं, 7.5 फूट लिफ्ट असते आपली. जाओ ना आप साथ में, किधर जाना है? चौथे चौथे ना झाली खाली. वाशीला जुहूगावला आलोय आणि झाले खाली. म्हणून लावले खाली करायला, होईल खाली. शिवसदन अपार्टमेंट जुहूगाव. चला 10 मिनिटात होईल खाली. झाले बाकीचं थोडं राहिले, त्यात पण करून घेतो आता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन तेवढं दाबा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला नोटिफिकेशन येईल व्हिडिओची. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल.